राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती मोठी उलथापालथ होत असतानाच उद्धव ठाकरेंनी आपल्या या ८ वाघिणींना शिंदेंच्या गद्दार आमदारांच्या विरोधात उभं केलं आहे. या सगळ्या रणरागिणी आता या आमदारांना धूळ चारणार हे आता नक्की. नेमक्या कोण आहेत रणरागिणी आणि कुणाला चालणार धूळ? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. पहिलं नाव येतंय दहिसर विधानसभेतून तेजस्विनी घोसाळकर. तेजस्विनी घोसाळकर यांचा दहिसर हा खूप मोठा बालेकिल्ला आहे. या भागातून त्यांच्या घरातून 3 ते 4 नगरसेवक आतापर्यंत गेले असून या भागावरती त्यांचं प्राबल्य आहे. यामुळे उद्धव ठाकरेंनी तेजस्विनी घोसाळकर यांना दहिसर विधानसभेतून लढण्यास सांगितलं असून इथे त्या निवडून येऊ शकतात. पुढचं नाव येतं ते म्हणजे महाड विधानसभेतून स्नेहल जगताप. भरत गोगावले यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या दुसऱ्या रणरागिणी आहेत स्नेहल जगताप. यांना महाड विधानसभेतून उद्धव ठाकरेंनी लढण्यास आदेश दिले आहेत. त्यामुळे या ठाकरेंच्या वाघिणीचा विजय इथे होऊन भरत गोगावले पराभूत होणार हे आता नक्की झालंय. तिथला ग्राउंड रिपोर्ट देखील त्याच प्रकारच्या घोषणा होत आहेत. त्यानंतर तिसरी ठाकरेंची रणरागिणी आहे पाचोरा विधानसभेतून वैशाली पाटील. उद्धव ठाकरेंशी गेली 2 वर्ष घर फुटले तरी ठाकरेंशी निष्ठावान राहिलेल्या वैशाली पाटील यांना ठाकरेंनी बक्षीस म्हणून पाचोरा विधानसभा दिल्याचं समजत आहे. या ठाकरेंच्या रणरागिणी विधानसभेच्या पहिल्याच या निवडणुकीमध्ये जिंकणार असा तिथला ग्राउंड रिपोर्ट आहे. पुढच्या आहेत ठाकरेंच्या चौथ्या रणरागिणी म्हणजे दादर विधानसभेतून विशाखा राऊत. दादर हा उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. विशाखा राऊत या मुंबईच्या माजी महापौर असून त्यांना विधानसभेच्या रिंगणात आता उद्धव ठाकरेंनी शिंदेगटाच्या आमदाराविरोधात उतरवण्यास सांगितलं असून इथे त्यांचा विजय पक्का होणार आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे अंधेरी पूर्व विधानसभेतून ऋतुजा लटके. विद्यमान आमदार असणाऱ्या आणि पहिल्या मशाल चिन्हावर निवडून येणाऱ्या ठाकरेंच्या या कट्टर शिवसैनिका आता शिंदेगटाच्या बंडखोर आमदाराच्या विरोधात उभे राहणार असून त्या भागात तिथे शिंदेच्या शिलेदारांना धूळ चारण्याची ते काम करतील अशी शक्यता अंधेरी पूर्वातून खूप जाणकारांनी व्यक्त केली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे भायखळा विधानसभेतून किशोरी पेडणेकर. मुंबईच्या विद्यमान आणि आत्ताच्या महापौर असणाऱ्या किशोरी पेडणेकर यांच्यावरती उद्धव ठाकरेंनी विश्वास टाकला असून शिंदेगटाला मुंबईत धूळ चारण्यासाठी किशोरी पेडणेकर या नाव पुरेसे आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळे भायखळ्यातून त्यांना उमेदवारी देऊन ठाकरेंनी नवीन डाव टाकल्याचं सध्या समोर येत आहे. त्यानंतर पुढचं नाव येते मागाठणा विधानसभेतून संजना घाडी. शिवसेनेच्या उपनेते असलेल्या आक्रमक वक्तृत्व आणि आक्रमक नेते असलेल्या संजना घाडी यांना विधानसभेला उद्धव ठाकरे उतरू पाहत आहेत. या गद्दार आमदारांच्या विरोधात या नक्कीच निवडून येतील असा तिथील स्थानिकांचा सध्या खूप मोठा सपोर्ट त्यांना मिळू लागला आहे.
त्यानंतर शिवसेनेचं आक्रमक आणि महत्त्वाचं नेतृत्व म्हणजे सुषमा अंधारे. वडगाव विधानसभेतून सुषमा अंधारे यांच्या नावांची घोषणा होऊ शकते. सुषमा अंधारे हा शिवसेनेचा सर्वात मोठा आक्रमक चेहरा असून या चेहऱ्याने शिंदेगटातील नेत्यांना सळो की पळो करून सोडलेलं आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंसोबत राहून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला असून आता या उद्धव ठाकरेंच्या 8 रणांगिनी शिंदेच्या 8ही आमदारांना पाणी पाजणार असल्याचं तिथला रिपोर्ट सांगतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंचे 8ही महिला वाघिणी निवडून येतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. या शिंदेगटाला जड जातील का? आपणास काय वाटतं? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.